छाणी बन मस्का फाडू नुसका स्ट्रेस वरती गड्या, जगण्याचा लागे चस्का जिंदगी से जब कनेक्शन हुआ.
रोज उठताना बसताना चालू कसरत ही जगताना, चला कट्टा टाकू आता जरा. जुनी चौकट मोडूया ना, नव्या वाटा शोधूया ना, चिल मारू आता थोडं चला.
करू चिंता साऱ्या डिलीट, आता थोडं रिफ्रेश होऊ चला. अरे टेन्शन को मारो गोली यारो, शोधू आता थोडा विरंगुळा.
हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नारायण चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ थोडी हटके आहे ना, रेसिपी आहे ना आपले नॉर्मल ब्लॉगिंग आहे. तर आजची व्हिडिओ तुम्ही आता पाहिलंच आहे आणि पाहतच आहे की ते तुम्हाला वाटलं असेल अरे मध्येच कुठं नाही ते डान्स सुरू आहे, तर नाही. तर हा आमचा कोकणी समाजाचा हा ग्रुप आहे, हिरकणी ग्रुप म्हणून आमच्या ग्रुपचं नाव आहे. तर म्हणजे असं नाही का दर महिन्याला मीटिंग वगैरे असतं, तर मग एकत्र सगळे भेटतात. तर आम्ही हे नाही का सँड ऑफ सँड ऑफ असतो, भोंडला म्हणतात मराठीमध्ये भोंडला, तर सँड ऑफ टाईप हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला. तर त्या कार्यक्रममध्ये नाही का मग एकच कलर सगळ्यांनी वेअर करायचं असं ठरलं की म्हणून मग ते डान्स वगैरे सगळं असतं, खूप एन्जॉयमेंट होतं, भरपूर जणी असतात, काही जणं बसलेली आहेत तर काही जणं डान्स करतायत आणि काही तर येत आलीच नव्हतीत. तर त्यातनंच आता आमच्यासारखे असलेले छोटे छोटे लहान जर मुलं असतील, बाळ असेल, तर मग काही जणं नाही आहेत, तर कुणाला टाईम नसेल तर तसं तर भरपूर जणं म्हणजे भरपूर जणी असतात ग्रुपवरती. तर आता जेवढे आहेत तेवढे. तर चला पाहूया पुढीलप्रमाणे. आता हा जो डान्स करतायत ना तो आमच्या कोकणातला कोकणातला डान्स आहे स्पेशल. तर चला पाहूया, अर्धा डान्स तर गेला माझ्या मुले. चला.
सोन्याची सुपली नको मला, मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला. सासूरवाशी सून रुसून बसली कैची, सासूरवाशी सून रुसून बसली कैची, बसली कैची, सासूरवाशी सून रुसून बसली कैची, यादवराया राणी रुसून बसली कैची, यादवराया राणी रुसून बसली कैची. बोला आता.
मावशी बोलतायत ना, मावशी बोला.
आणि अजून एक सांगायचं राहिलं, आता जो ग्रुप जो डान्स करत होतो ना त्या ग्रुपमध्ये माझी मम्मी पण आहे. दरवेळेस म्हणत असते माझे ढोपर दुखतात, माझे पाय दुखतात, उठताना त्रास, बसताना त्रास. आणि हिते बघा कशी नाचते, तडी तोंड नाचते, कुणाला ऐकत नाही आहे. तर तो एक भाग राहिलाच, बायका सगळ्या मिळाल्यावरती मग कसला विचार करत नाही काय दुखतंय आणि काय नाही. म्हणून मला असं वाटतं की दर महिन्याला खरंच असं किटी पार्टी म्हणून म्हटलं जातं ना, तसं खरंच बायकांचं असावं. थोडं माइंड पण फ्रेश होतो आणि एकमेकींच्या गप्पा वगैरे थोडा खूप म्हणजे हॅप्पी राहतात. तो जो टाईम असतो ना त्यांचा दोन तीन तासाचा पूर्ण हॅप्पी असतं ना कसला घरातला विचार ना कसला कसलाच विचार, पूर्णपणे हॅप्पी. तर तुम्ही पाहू शकताय लाईव्ह रिझल्ट आहे हा. तर मला एक सांगायचं होतं की आता ह्या पुढे जो गरबाचा डान्स वगैरे येईल ना, तर मी जे सॉन्ग किंवा जी व्हिडिओ आहे ना ते टाईम प्लेसवर ठेवले, कारण की कॉपीराईट लागण्याची भीती आहे आपल्या म्हणजे व्हिडिओला, त्याच्यामुळे मी टाईम प्लेसवर ठेवले. त्यातनं पण मला भीती आहे की टाईम प्लेसवर ठेवून पण कॉपीराईट लागेल का माहिती नाही आहे. सो प्लीज समजून घ्या. ही बघा माझी मम्मी फुगडी कशी घेते, बघा बघा. सो प्लीज सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब करते. आता तुम्ही लास्टपर्यंत बघा, आता मी काय तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कशी वाटली सांगा आमचा कोकण समाज हिरकणी ग्रुप.
गौरायला केले होते कानवले तर गणपती मानावले. गणपतीला केले होते लाडू तर गौराय म्हणते लाडू. गौरायला केले होते पोळ्या तर चित्राने वाजवल्या टाळ्या.
सगळे एकदम खाताय.
चित्राला केली होती पीरा तर दिवाळी म्हणते दिवा. दिवाळीचा दिवा उभा केला तर शिमग्याचा नवा दिवस आला. शिमग्याला केलं होतं मटण तर पाडवा बसलाय हाटण.
ओ मावशी बोलाय का?
पाडव्याची गुढी उभी केली तर
ए, फिरव, मावशी टाकी फिरवा पायाला जोरात.
फुगाडी पाया फुगाडी पाया बाबाय पाया तुम्ही जाते आमच्या पुरीला जागा द्या.
दीदी आपण तुझ्याकडे नाही नाही थांबलं.
जलम गेला वाया वायाला बाय ग. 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 सासू आली नेया नेयाला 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 बाय ग. सासू लागे मागे मी, सासू लागे पुढे, मी लागे मागे. सासूला खाल्ली डुकरानी ग, मी लागे पळे. सासूला खाल्ली डुकरानी ग, मी मागे पळे. सासूला खाल्ली डुकरानी ग, मी मागे पळे. कांदा वैले काली कालली बाय ग. कांदा वैले काली कालली बाय ग. जलम गेला वाया वायाला बाय ग. जलम गेला वाया वायाला बाय ग. दीर आला नेया नेयाला बाय ग. दीर आला नेया नेयाला बाय ग. दीर आला नेया नेयाला बाय ग.
ए सावलीत बस, ऊन येतंय, ऊन येतंय अंगावर. सावलीत ये ना, इकडे अंगावर ऊन येते.
दीर लागे पुढे, मी लागे मागे. दीराला खाल्ला वाघाने ग, मी मागे पळे.
सावलीत बस.
दीराला खाल्ला वाघाने ग, मी मागे पळे. दीराला खाल्ला वाघाने ग, मी मागे पळे. दीराला खाल्ला वाघाने ग, मी मागे पळे. कांदा वैल्या काली कालली बाय ग. कांदा वैल्या काली कालली बाय ग. जलम गेला वाया वायाला बाय ग. जलम गेला वाया वायाला बाय ग. नणंद आले नेया नेयाला बाय ग. नणंद आली नेया नेयाला बाय ग. नणंद लागे पुढे, मी लागे मागे. नंदेला खाल्ली कुत्र्यानी ग, मी मागे पळे.
हीच आमची गाणी पहिली हीच असायची गावाला, आता जात नाही ते आठवत नाही.
हळूहळू घे त्यांची. हो ताई या. त्या सुनीता.
जीना क्या अजी प्यार बिना, जीवन के यही चार दिना, धन दौलत बिना चले मगर जिंदगी ना चले यार बिना.
जीना क्या अजी प्यार बिना, जीवन के यही चार दिना.
बड़े अरमान पे रखा है बलम तेरी कसम, ओ बलम तेरी कसम, प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम.
जुदा न कर सकेंगे हमको जमाने के सितम, ओ जमाने के सितम, प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम.
हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा, दिलरुबा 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 दिलरुबा. हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा रे, दिलरुबा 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 दिलरुबा.
असं आहे काही.
आता एका स्टेपचं नका करू, एकच स्टेप घेते ना सारखी.
हा ना, गाणं वेगळं आहे.
कट करा. हा, दुसरी स्टेप घेतली करा त्याच्यामध्ये मोठा होईल व्हिडिओ.
नको ना.
हा, मोठा होईल. स्टॉप करा आता.
गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. हातातला चुडा अखंड राहू दे, हेच माझं सांगणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. हातातला चुडा अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. पायातल्या जोडव्या अखंड राहू दे, हेच माझं सांगणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. पायातल्या जोडव्या अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे.
चिकन माती चिकन माती अशी माती सुरेख बाई जातो ते पेराव.
जागर माती चिकन माती माती.
थांबा, एक एक बोलू थोडं.
हा, एक एक बोला, एक एक बोला.
चिकन माती चिकन माती
माती चिकन माती,
अशी माती सुरेख बाई
अशी माती सुरेख बाई,
खला तो खला
खडगा तो खणावा, असा खडगा सुरेख बाई, असा खडगा सुरेख बाई.
ग्रुप मी ग्रुपवर लिंक टाकीन, ग्रुपवर लिंक टाकीन.
फौजी, मिसेस फौजी.
मिसेस फौजी.
Varsha Nalawade.
हम्म.
ही बघते सगळे फोटो.
हां, काकी बघतात. ती माहिती आहे ना काकी, मी टाकलेली आहे आत्याची इथली, ती व्हायरल झाली आमची व्हिडिओ खूप, नाचाची मेघाकीची. खा आता स्टार्ट, तुमचे लय घेतलेत.
पीले पीले ओ मेरे राजा, राजा गेला गावाला.
<laughs> जोरात काकी, जोरात काकी, जोरात काकी, अजून एकदा बोला.
पीले पीले ओ मेरे राजा. ए बघा बघा बघा.
रेडी आहे, बसा आता. <laughs> रेडी.
समोसा आहे का? आहे आहे आहे. ओ ती पिशवी द्या इकडे.
बारको तुला घेतलास?
ए, ह्याच्यात समोसा दे.
कोण झालं तुम्हाला घेतला? ताई लता, तुला घेतलास? झालं का ग?
लता तिकडे आहे, लता तिकडे आहे.
शिला, तुला घेतलास? ए ते बाळाला दिला बा, छोट्या बाळाला दिलं दिलं.
समोसेवाले.
हे बघ घे लता, लता हे घे, लता हे घे.
ए, ते उपासवालीला द्या.
सगळं मला मला आणलं.
उपास कुणाचा आहे त्यांनी द्या, त्यांना द्या ते.
मी आता सुरुवात करणार होतो.
त्यातलं पण द्या एक एक.
ए, थोडं पाणी
नाही नाही, ते उपासवाल्यांना पहिले द्या ते.
नको, उपासवाल्यांना खाऊन राहिलं तर खा.
हा, तेच ना, उपासवाल्यांना द्या.
ए उपासाला कोण आहे? हातात वरती करा, हात वरती करा.
काकीकडे बघा.
ए, ताई इथे उपास आहे.
माझा हात वतरायला लागलो. काय नाचलो थोडी पाच मिनिटं पूर्ण नसलो तर काय झालं असतं.
तुम्हाला काय नाही आणला? हे हात देते.
ही देऊ का एक एक? ही देऊ का? जर काय करता येईल द्या.
काय करते दे आणि एक थंड दे.
कुणाला काय करता येईल? काय करता येईल?
ए, लता, शिला बाटली आले बाटली.
बॉटल द्या लगेच. दे दे इकडे मला.
काकी मला पण द्या.
तो उपवास आहे.
बॉटल.
शिलाच आहे.
शिला आहे तुझा.
शिलाईचं तू ताजा घे.
हे ऐका ना.
मी नाही वाढणार, मी बनवून आणलाय.
ऐक,
ए, सगळ्या टाळे वाजवा. निलिमाने बनवले नाश्ता.
थाल्या थाल्या.
तुला नाही मिळणार मग. ही टेस्टी असेल ना घरात.
ए, बनवून आणला ना तिने? मग मग घरात पण बनवलंय.
एक डिश दे.
उगाच उशीर आले का?
अगं डिश दे, डिश.
थंडा पण बनवून आणलाय.
अगं ए, थंडा गरम झाला.
डिश द्या, डिश द्या काकी.
बाई, मला तुझा नको, माझाच दे.
या इकडे काढून देते.
अगं नाही, मला एक तरी एवढा ठेवायला.
थंडा पण बनवलाय.
चायवाला, चायवाला.
पाणी पाणी चाय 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 चाय.
गरम चाय, गरम चाय. एक एकच
ए बालुशाही टाकेल. देवाला ठेवा, देवाला ठेवा.
नाही ग, मी एक एकच देते.
ए, बाटल्या फोडा, बाटल्या फोडा.
बाटल्या फोडा आणि ग्लास पण, ग्लास घ्या, ग्लास घ्या.
बाटल्या फोडा, बाटल्या फोडा.
बाई, ग्लास काढा आधी, ग्लास चकना.
बॉटल देवाला.
देवा, बॉटल देतो तुला. हे बघ देवा, बॉटल बॉटल.
बाटल्या दिसल्या. चकना देतायत या. मी बाटल्या देते.
एक ठेवा. ऐका, जेवढ्या लेडीज आहेत ना तेवढ्या सगळ्या डिश द्या.
ए, एक बाटली
देते ना.
दमली.
पदर घे पुढं, पदर पदर पुढं घे.
एक पुढे एक मागं, एक पुढे एक मागं घ्या.
काकी हाय करा, हाय बोला ना, हाय हाय बोला, हाय. दम लागला. हो, बरात ना.